हाय मंडळी, नमस्कार. तर इथं आमच्या इथं या ताईंच्यात होत्या आपलं सवाष्णी होत्या. काल अमावस्या होती ना रविवारच्या, काल सवाष्णी होता, काल शेवटचा दिवस होता पुसातला. तर यांच्या इथं सवासणी होत्या, तर यांच्या इथं गेल्या होत्या. तर त्यांना कॅमेरा दिला होता धरायला, तर त्यांनी स्वतःकडेच करून घेतला होता. मग आमच्याकडं फिरवल्यानंतर तर इथं पाहू शकताय, आम्ही पाच सवासणीचे त्यांनी पाय देऊन आमच्या पाया पडत होते, हळदी कुंकू वगैरे लावून. आणि असं खूप छान आणि मस्त इथं आज त्यांच्यात सवासणी होत्या. खूपच भारी आणि मस्त. तर हे हे पवित्र महिना आहे आणि सवासणी महालक्ष्मीच्या सवासणी घातल्या जातात. खूपच छान. अजून पण माझी तब्येत थोडी ठीक झालेली नाही आहे, म्हणजे अजून पण आवाजात थोडं आहे, आवाज येत नाही आहे बरोबर बरं का, सॉरी. तर अशा पद्धतीचं त्यांनी पाय धुवून आपले हळदी कुंकू लावून, पाची बोटाला हळदी कुंकू वगैरे लावून लक्ष्मीच्या रूपात त्यांनी अशी आपली पूजा केली जाते. तर अशा ह्या पद्धतीनं पाची सवासणीचे पाय धुवून हळदी कुंकू लावून पाया पडतात आणि त्यांना जेवाया करतात, म्हणजे जेवू घालून त्यांची वटी पण भरली जाते. कारण पुढं बघतच राहा व्हिडिओ, वटी वगैरे भरलेलं मी सर्व आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे थोडंफार. तर हे अशा पद्धतीनं त्यांनी असं आपल्याला सवासणी ठेवल्या जातात की खूप छान आणि मस्त. तर भारी वाटत होतं. 5 मिनटं का होईना सगळेजण मिळून मिसळून येतात सवासणीच्या निमित्तानं का होईना. सर्वांना काम असते, कामाच्या दगदगीत कोणाला कुठं जाणं होत नाही आहे. तर ह्या अशा सवासणीच्या निमित्तानं का होईना एकत्र येतात, एकत्र छान वाटते सगळ्यांना बोलून बसून, तर खूपच भारी. तर हे आहे आपली एपीची ताई आहे. तर त्यांना पण सांगितलं होतं त्यांनी, कारण आमच्या इथं जास्त नाही आहेत सवासणी, म्हणून त्यांना पण सांगितलं होतं. तर ज्यांच्या घरी होत्या ना सवासणी, तर त्यांनीच कॅमेरा धरला होता. त्यांना पण खूप आवड आहे आणि त्यांना माहिती नाही की मी असं यूट्यूबवर वगैरे टाकते म्हणून. तर त्यांनी धरला होता कॅमेरा, मस्त वाटत होतं त्यांना पण, खूपच छान. तर मला पण वाटलं की चला बाबा, आपल्याला कोणीतरी सपोर्टर भेटलं व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी. मी म्हणजे आता 2-3 जागी ठिकाणी गेले, पण कोणी व्हिडिओ वगैरे काढलं नाही, काहीच काढलं नाही आहे. 2-3 ठिकाणी गेल्याच्यानंतर तर तिथं पाहू शकते आमचे पाय वगैरे देऊन इथं आता जेवण त्यांनी जेवणाचे ताट वगैरे त्यांनी ऑलरेडी तयार करून ठेवलं होतं. तर आता ताट वगैरे आम्हाला जेवायला दिलेत त्यांनी. तर आता जेवण करूया. त्या पुरणपोळीचं जेवण आहे ताईंना, गोडधोडाचंच करावं लागतं आहे सवासणीला. तर हे पण व्हिडिओ त्यांनीच घेत होत्या. खूप छान आणि मस्त पुरणपोळी, आमटी भात, आपले सर्व पापड भजे, तर पाहू शकताय ताट. तर जेवण झालं आमचं ताईंनो. आता इथं वटी भरायचं कार्यक्रम चालू आहे.
तर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आता इथं पाचवी सवासणीची आपल्या इथं वटी भरून घेतली जाते. अशा पद्धतीचं दाखवते तुम्हाला, हे बघा. तर हे छोट्या मुलींना कॅमेरा धरला होता, तर त्यांनी खूपच कॅमेरा हलवलेला आहे. ते मजाक मस्ती खूप करत होत्या. तर या मावशींची पहिली वटी भरली. मावशीला खूप काम होतं म्हणून ते जात होत्या. त्यांचं फूल पण पडलं, ते देत होत्या की फूल लावून घ्या डोक्यामध्ये म्हणजे केसामध्ये. तर खूप छान आणि ते खूपच धावपळ करत होत्या, त्यांचं काम होतं वाटतं, ते त्यांनी धावपळ करत होत्या. तर ते गेल्या, मग आम्ही चौघीजणी थांबलो. आता इथं वटी, ब्लाऊज पीस, केळी आणि आपलं हळदीचं कोंब, तांदूळ अशा पद्धतीचं 5-7 प्रकारचे वस्तू घेऊन अशी वटी भरली जाते. म्हणजे बांगड्या, चुडी, केळी ह्या अशा पद्धतीने इथं वटी भरतात ताईंनो. बघू शकताय, खूपच छान आणि मस्त. 2-3 ठिकाणी गेले पण असं व्हिडिओ वगैरे कोणी केलेलं नाही आहे, म्हणजे कोणीच नव्हतं. तर इथं त्यांच्या घरी चालत होतं, त्यांनी व्हिडिओ <laughs> स्वतःच घेतल्या ते. खूप छान आणि मस्त. आता इथं चाललं आहे माझी वटी भरायचं काम, पहा खूपच भारी. तुमच्या इकडं असं कोणाकोणाचं असते ते नक्की सांगा. तर ह्या मावशींचं परत काहीतरी राहिलं होतं विसरून, ते परत त्यांना बोलवलं होतं की ते देण्यासाठी. तर आता चला माझी वटी भरतात ताई, बघू पहा. तर इथं हिरवे ब्लाऊज पिसा, हिरव्या बांगड्या, चुडे, हे बघा आता चुडे दिले त्यांना. आता इथं माझा नंबर आलेला आहे. तर इथं पाहू शकताय तुम्ही, त्यांनी हळदी म्हणजे असं आता पदर वगैरे तर हल्ली कोणी घेत नाहीत, पण अशा टायमाला घेतलं पाहिजे. आपली संस्कृती आपण सोडली नाही पाहिजे बरं का. अशा टायमाला हळदी कुंकाच्या टायमाला डोक्यावर पदर घेतलाच पाहिजे. हिरव्यारी नाही घेतलं तरी चालतंय तुम्ही, पण अशा टायमाला पदर घेतलं पाहिजे. मी पदर माझा पडल म्हणून मी पदराला धरून ठेवले होते, कारण आदत पण नाही ना, तेवढी आदत गेली आहे आपली पण आता. पण मी अशा टायमाच्या जागी मी पदर डोक्यावर घेत असते बरं का. तर आता माझी वटी भरून घेते. हे बघा, त्यांनी चुड्या आणि बांगड्या वटीतच घातल्या, वटीत देत नाहीत खरं तर, हातात दिल्या पाहिजे. तर हे बघा 2 वेळेस आता हे फूल आणि फळानं वटी भरल्या. पहिलं ब्लाऊज आणि तांदूळ तर डोक्याला लावत होते, केसामध्ये फूल तर बसत नाही ना, मोठा फूल होता झेंडूचा, तो बसत नाही. आता त्यांनी वटी भरून माझ्या पाया पण पडले त्यांनी. तर आजचा हा व्हिडिओ छोटासाच होता, तर तुम्ही कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे सवासणीचा हा व्हिडिओ होता आजचा, सवासणीच्या रिलेटेड. तर माझा नंबर झाला, आता हे ताईंचा नंबर आहे. आता ह्या ताईंची पण वटी भरून घेतात त्यांनी. खूप छान आणि मस्त वाटलं. आपला अर्धा तास का होईना म्हणजे सर्वांच्यामध्ये आपलं मन तृप्त होऊन जात असतंय. सगळ्याला बोलून हसून इथं मजाक मस्ती चालली होती सर्वांची, व्हिडिओ घ्या फोटो घ्या म्हणून. तर मी पण हसत होते, खूप छान वाटत होतं, भारी. इथं पाहता त्यांची वटी भरून घेतली त्यांनी, सर्व हिरव्याच पिसा ब्लाऊज पिसा आणल्या होत्या.
हे बघा का बांगड्या आणि चुडे हे अशा पद्धतीचं देऊन त्यांनी वटी भरून फळ फूल देऊन ते म्हणत होत्या की आम्ही अजून एका दुसऱ्या जागी गेलो होते, तिथं पण चुडे भेटले होते. आता म्हणजे बिहारच्या ताईंना माहिती नाही ना चुडे आपल्यात कसं बसवतात ते. मग ते बोलत होती की वरच्या मामीनं पण दिल्यात चुडे मला आणि तुम्ही पण दोघींच्या वहिनीकडून बसवून घेते असं सांगत होते. चला ताईंनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट.